श्री स्वामी समर्थ. tulas अमृत, प्रत्येक आजारावर रामबाण उपाय. ज्या घरात tulas आणि गाय त्या घरात रोगाला ना शिरकाव. नमस्कार मित्रांनो, देवाच्या पूजेसाठी वापरण्यात येणारी tulas ही सर्वांनाच माहीत आहे. tulas हे हिंदू संस्कृतीचे प्रतीक आहे. हिंदू घराच्या अंगणात किंवा कुंडीत तुळशीचे रोप आढळते. हिंदू धर्मीय तुळशीला पवित्र व पूज्य मानतात. हिंदू धर्मीय तुळशीची पूजा करतात व तिची पाने देवाला वाहतात. सर्व धार्मिक कार्यात, प्रसादात, पूजेत, पंचामृतात आणि दान देताना तिच्या पानाचा उपयोग होतो. ग्रीस देशात तुळशीविषयी अपार श्रद्धा आहे. तुळशीविषयीच्या श्रद्धेचे प्रतीक म्हणून लोक वर्षातून एक दिवस तुळशी दिन साजरा करतात. घरगुती औषधात तुळशीचा उपयोग करतात. तुळशीत शेकडो औषधी गुण आहेत. आयुर्वेद महर्षींनी दूरदृष्टीने घरोघरी tulas लावण्याची ही प्रथा प्रचलित करून तुळशीला महत्त्व दिले आहे. ज्या घरापुढे tulas लावलेली आहे तिथे भय, दुःख व रोग प्रवेश करत नाहीत. इतकेच काय, पण ज्या घरात अंगणात तुळशीचा वाफा आहे तिथे यमाचे रोगरूपी दूत देखील येऊ शकत नाहीत. देवापुढे ठेवलेल्या नैवेद्याच्या ताटावर जर तुळशीपत्र नसेल तर ते अन्न प्रभू ग्रहण करत नाहीत असे वेदात लिहिलेले आहे. पुराणात tulas ही श्रीकृष्णाची पत्नी मानली आहे, म्हणूनच तिला जगसज्जनी हे पद मिळाले आहे. तुळशीला वृंदा असेही नाव आहे, त्यामुळे श्रीकृष्णाच्या लीलाभूमीला वृंदावन असे म्हणतात. हिंदू धर्मात तुळशीबद्दल जी अपार श्रद्धा आहे, आध्यात्मिक गुणाव्यतिरिक्त तुळशीमुळे असाधारण आरोग्यदायी व रोगनिवारक लाभही प्राप्त होतात. तुळशीत रोगांचे किटाणू नष्ट करण्याची एक विशिष्ट शक्ती आहे. तुळशीच्या पानातून पिवळसर रंगाचे एक हिरवट तेलही निघते. ते उडून हवेत पसरते. तुळशीला स्पर्श करून गेलेली हवा आरोग्यदायी असते असे सिद्ध झाले आहे. रोगनिवारणात तुळशीला केवळ औषधीच नव्हे तर महाऔषधी म्हणावे लागेल. tulas म्हणजे अमृत आहे, कारण मानवाला होणाऱ्या कोणत्याही व्याधीला सहजपणे दूर करण्याची शक्ती तुळशीत आहे. ज्याच्या घरात तुळशीचे रोप असते ते त्या रोपाची फक्त पूजाच करत नाही तर उपयोगही करतात. जी व्यक्ती रोज नियमितपणे तुळशीचे 5 पाने खाईल ती अनेक रोगापासून सुरक्षित राहील. सामान्य रोग तर आपोआपच नाहीसे होतात. खोकला, कफ, ताप, दातदुखी, पोटदुखी, गळा, नाक अथवा डोळ्यांचे रोग, सूज, खरूज, मंदाग्नी, अजीर्ण, ओकाऱ्या, जुलाब, आव, हृदयरोग, कृमी, संधिवात, फोड, जखम, त्वचारोग, मुरूम, आग, केसतोडा, उष्माघात, स्नायूपीडा, स्वप्नदोष.
मूर्छा, विष इत्यादी तसेच स्त्री व बालकांचे सर्वसामान्य रोग यासाठी कोणत्याही डॉक्टरकडे जायची आवश्यकता वाटत नाही. तुळशी चिकित्सेत आपण पारंगत झालो तर या सर्व रोगाची आपणाला स्वतःच परीक्षा करता येईल. अनुभवी वैद्याच्या मदतीने तर कोणत्याही जटिल रोगावर उपाय करून तो काबूत आणता येईल. म्हणूनच तुळशीला अमृत म्हटले गेले आहे. जर तुळशीचे झाड आपल्या दारासमोर असेल तर आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. तुळशीच्या झाडामुळे वातावरण प्रसन्न व आनंदमय होते. तुळशीचे विविध झाडे व वेगवेगळी नावे आहेत. नंबर 1 आहे कृष्ण tulas. ही जवळजवळ संपूर्ण भारतात उगवते. गळ्याचे विकार, कफ, एक दिवसाआड येणारा ताप, फुफ्फुसाचे विकार, नासावर्ण, वर्णकरूपी, कान दुखणे, मूत्ररोग, त्वचेचे विकार, अनेक रोगांवर श्याम तुळशीचा औषध म्हणून उपयोग करतात. नंबर 2 आहे दद्रिह tulas. ही बंगाल, नेपाळ, चटगाव, महाराष्ट्र वगैरे प्रांतात उगवते. या तुळशीमुळे अपानवायूची शुद्धी होते. कंठशोष कमी होऊन गळा ओला राहतो, कफ पातळ होतो, हातापायांची सूज कमी होते व संधिवात बरा होतो. नंबर 3 आहे रामतुळस. ही चीन, ब्राझील, पूर्व नेपाळ व बंगाल, बिहार, चटगाव व दक्षिण भारतात ही आढळते. ह्या तुळशीचे रोप 4 ते 8 फूट उंच असून त्याला अनेक फांद्या व डहाळे असतात. या तुळशीच्या सर्वांगाला तीव्र गंध असतो. या तुळशीचे पाने 2 ते 4 इंच लांब व रुंद असतात. ही पाने चुरगाळल्यास इतर तुळशीपेक्षा अधिक सुगंध येतो. रामतुळस ही कुष्ठरोगांच्या महाव्याधीवर औषध म्हणून वापरतात. या तुळशीत नर व मादी अशा 2 जाती असतात. स्त्री व पुरुष शरीराचा डावा उजवा भाग असे भेद करून त्या रोगांवर विशिष्ट जात वापरल्यास त्या रोगांवर त्याचा उपचार होतो. स्त्रियांच्या व शरीराच्या डाव्या भागातील रोगांवर नर जातीची रामतुळस आणि पुरुषाच्या शरीराच्या उजव्या भागातील रोगांवर नर जातीची रामतुळस विशेष लाभकारी ठरते.